मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. म्हाडाच्या अनागोंदी कारभारामुळे कोणी नवीन घर देतं का घर अशी लोकमान्य नगरवासियांची अवस्था झाली आहे. पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीनं लोकमान्य नगर येथील रहिवासी एकत्र येऊन लोकमान्य नगर बचावासाठी जोरदार निदर्शने करत आहेत. यावेळी लोकमान्य नगर येथील सर्व कुटुंबासह शेकडो रहिवाशांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवला. गेल्या अनेक वर्ष चर्चेमध्ये असलेला लोकमान्य नगर पुनर्विकास सुरळीतपणे होऊ लागलेला असतानाच पुनर्विकास प्रक्रियेला स्थानिक आमदारांना हस्तक्षेप करून तात्पुरती स्थगिती मिळवली. त्यामुळे लोकमान्य नगरमधील आठशे तीन घरांमध्ये राहणाऱ्या लोकांचा स्वप्नभंग झालाय. सदरील लोक शेकडोंच्या संख्येनं रस्त्यावरती उतरले होते. यावेळी स्थानिक लोकांनी म्हाडाच्या, शासनाच्या आणि आमदारांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे.
बचाव कृती समिती आहे, त्या कृती समितीच्या माध्यमातून गेल्या आता इथं काका बोलले की जो जो ही कॉलनी दोन हजार साठ एकसष्ट पासून या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे. आता ही जी मंडळी आहे ही जो जो साठ साठ एकसष्ट वर्ष या ठिकाणी राहत आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असाल तर दोन हजार नऊ पासून जसे म्हणजे सचिन अहिर हे गृहनिर्माण मंत्री होते त्यावेळेसपासून हा लढा आम्ही चालू केलेला होता. तो हा आत्तापर्यंत हा लढाच चालू आहे. ह्याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीस वीसला ही नियमावली फायनल झाली आणि ह्याच्यामध्ये ए एकत्रीकरणापेक्षा छोटे छोटे क्लस्टर हे रिडेव्हलप झाले पाहिजे आणि त्याची रिडेव्हल रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू झाली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जर बघत असाल तर या ज्या समोरच्या दोन बिल्डिंग मिळून एकत्र एक टॉवर होतोय ती सुद्धा त्या नियमामध्ये झालेली आहे. पलीकडे तुम्ही जर मित्तलांची एक बघितली तर तिथं चार सोसायट्या एकत्र येऊन तो टॉवर होतोय. ती ॲक्च्युली ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हाडाचा प्रीमियम भरलेला आहे, म्हाडाची एन ओ सी आहे, पुणे महानगरपालिकेचे सगळे पैसे भरून तो प्लॅन सँक्शनिंगला आहे आणि बऱ्यापैकी सँक्शन झाला असं कानावर होतं. त्याच्यामध्ये देशपांडे बिल्डर आहेत, देशपांडेंनी सुद्धा म्हाडाला जे प्रीमियम भरलेला आहे, सगळ्या परवानग्या त्यांना मिळालेल्या आहेत. त्या तिथं त्या तीन बिल्डिंग आहेत. आमची सतरा अठरा नंबरची बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटवर आहे. त्या ठिकाणी चार आणि पाच नंबरची जी बिल्डिंग आहे त्या चार आणि पाच नंबरची बिल्डिंगसुद्धा म्हाडाकडे अप्रुव्हल आहे. एक दोन तीन चार नंबरची बिल्डिंग जी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं तिथे आयकॉन डेव्हलपर आहे, त्या आयकॉन डेव्हलपर त्यांचेसुद्धा अप्रुव्हल म्हाडामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी म्हाडाने एन ओ सी पंचवीसमध्ये म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही, ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेंनी. म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं, पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तशाच्या तशा आहेत आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या दोन वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा दोन तीन वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्ही आमच्या पद्धतीने विकास चांगला करत होतो. सगळ्यांनी आता कुठेही अशी तक्रार नाहीये की कुठला बिल्डर फसवतोय, कुठला बिल्डर दिशाभूल करतोय, असं कुठलंही काही नसताना देखील मला वाटतं की ही स्थगिती का, ह्या स्थगितीच्या विरुद्ध, एकंदरीत आमच्या स्वप्नातल्या घरांच्या विरुद्ध, एकंदरीत या लोकमान्य नगरमधल्या प्रत्येक सदनिका धारक तो परिवार जो आहे त्याला गृहीत धरल्याबद्दल, कुणालाही काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. ही समिती आहे, हा जो ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा आठशे तीन लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या ज्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर चार बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या म्हाडाच्या, दोन हजार सतराच्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत, काही लोक सोडून गेली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकत्रीकरणाचा विषय आणणं म्हणजे या बिल्डिंगची पडण्याची वाट बघतोय का आपण, त्याच्यामध्ये मानवहानीची वाट बघतोय का? आणि एकत्रीकरण कसलं एकत्रीकरण करताय? आम्ही एक ठरवलेलं आहे, आमच्या सोसायट्या आहेत रजिस्टर्ड आहेत, आमचे प्रॉपर्टी कार्डवर नावं आहेत, आमचा सगळा हक्क आहे, आम्ही लीजवर आहे, सेल डीड झालंय, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे, आम्हाला आमची घरं करू द्या. आमची घरं आम्ही जे आमच्या सोसायट्या आहेत, आमच्या ज्या जागा आहेत, आमच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच ठिकाणी आम्ही रिडेव्हलप करणार आणि उभ्या करणार. त्याच्यामध्ये जर व्यत्यय आणला तर हे आता हे पहिलं आयुध आहे, आम्ही निदर्शनं करतोय. भविष्यामध्ये हे जर थांबलं नाही तर म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये जाऊन या सगळ्यांच्या मताने पूर्ण म्हाडाच्या बिल्डिंगला ना पुणे म्हाडाच्या घेरावा घालणार, ठिय्या आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार. मी
आमचे प्रॉब्लेम असताना आमदार साहेब इथे येतात का? प्रॉब्लेम असताना मग हे फक्त ह्याच्यासाठीच काय असतं, घरासाठी, जागेसाठी.
आणि इतके वर्ष आम्हाला कधी पाण्याचा प्रॉब्लेम नाही आला. ह्या वर्षी आम्हाला पाण्याचे प्रॉब्लेम चालू झाले. कसे काय हे क्रिएट झालेले स्थानिक म्हणजे नगरसेवक, आमदार हे सगळे मिळून मिसळून काम करणार आहेत का आता?
हे क्रिएट करतायत सगळे प्रॉब्लेम, आम्हाला इथे क्रिएट केले जातात आमच्यावरती प्रॉब्लेम.
म्हणजे आमचं घराचं स्वप्न आम्ही बघायचं का यांनी बघायचं?
पुनर्वसनापेक्षा मोठे विषय आहेत त्यांच्यासाठी बघण्यासाठी, ते बघितले तर योग बरं वाटेल.
अहो, हे रस्त्याचे विषय बघू शकत नाहीत का? आहे ते रस्ते नीट करा, त्यापेक्षा घरं आमची आम्हाला करू द्यात, आम्हाला आमची स्वप्न पूर्ण. तुम्ही निदान रस्ते तरी नीट करा, ते तरी तुम्ही करू शकतात का? कोणीही काही करत नाही इथे. आणि इथं आमच्याकडे आमदार कधी येत पण नाहीत बघायला, विचारायला. आणि यांनी डायरेक्ट कुठलं
नाही, आमदारांशी चर्चा करायचं कारणच नाही, घरं आमची आहेत.
आम्ही करणार नाही.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.